अमरावती. अमरावती जिल्ह्यातील मेळघाट परिसरात अजूनही भीषण पाणी टंचाई. पावसाळा सुरू झाला असताना देखील मोथा गावात महिलांना हंडाभर पाण्यासाठी करावी लागते पायपीट. गावाबाहेर 1 किलोमीटर अंतरावर असलेल्या विहिरीतून आणावं लागतं डोक्यावर पाणी. घोटभर पाण्यासाठी आदिवासींची फरफट. पाणी पुरवठा करणाऱ्या योजना मेळघाटमध्ये ठरत आहेत कुचकामी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं हर घर नल योजनेअंतर्गत प्रत्येक घरी नळ देण्याची महिलांची मागणी.